नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण याच्या अगोदरच्या भागामध्ये क्रमिकामधील डिफरन्स, क्रमिकेमधील साधारण फरक हे शिकलेला होता. सिक्वेन्स जो आहे त्याच्यामध्ये जो कॉमन डिफरन्स असतो तो आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये शिकलो होता. तर यानंतर शिकणार आहोत आपण पुढं Which of the following sequence are AP? खालीलपैकी कोणती क्रमिका अंकगणित श्रेणी आहे? मी इथं काही क्रमिका सोडवणार आहे, एक, दोन, आणखीन एखादी क्रमिका मी तुम्हाला या ठिकाणी सोडवून दाखवणार आहे की त्याच्यानंतरच्या तुम्हाला क्रमिका सोडवायच्यात आणि त्या कोणती अंकगणित श्रेणी आहे आणि कोणती नाही ते तुम्हाला लिहायचं आहे. कोणती क्रमिका साधारण फरकानुसार क्रमिका ठरते, तर एखादी क्रमिका जिचा साधारण फरक सारखा येत नसतो ती क्रमिका ठरत नसते. या सगळ्या गोष्टी आपण इथं शिकणार आहे. तर सुरुवातीला फॉर एक्झाम्पल फर्स्ट घेऊया आपण, उदाहरण नंबर 1 घेऊ. T1, T2, T3 आणि T4 असे चार पदं इथं दिलेले आहेत. याला हा जो पद आहे या पदाला आपण T1 लिहूया. T1 दिलेला आहे 2, पुढील पद दिलेलं आहे T2 5/2, तिसरं पद दिलेलं आहे T3 3 आणि चौथं पद दिलेलं आहे T4 7/3. अगोदर आपल्याला याच्यामधला साधारण फरक काढायचा आहे, कॉमन डिफरन्स काढायचा आहे, त्यानंतर आपल्याला ठरवायचं आहे की this sequence are arithmetic progression, yes or no. त्याच्यानंतर आपल्याला रिझन देऊन लिहायचं आहे, याचं कारण देऊन आपण सोडूया पुढं. आपल्याकडे फॉर्म्युला आहे T1 minus T2. Common difference कसं काढतात तर T2 minus T1, दुसऱ्या पदातून पहिलं पद वजा करणे, दुसरे पद आहे 5/2 वजा 2. आता आपल्याला याच्यातला छेद आणि अंश याची तुलना करून हे गणित आपल्याला सोडून घ्यायचं आहे. 5/2, 5/2 वजा 2/1, इथं काही नाही म्हणजे एक आहे, तर आपल्याला 2 असेल तर 2 इथे असलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला छेद आणि अंश याची तुलना करून आपल्याला इथं सोडायचं आहे. त्यासाठी या संख्येला आपण 2 न गुणायचं, इथं 5 आहे, 5/2 वजा 5 ने इथं गुणल्यास बे पंचे 10, बे एक बे, वजाबाकी करू 5 वजा 10, 5 वजा 10 या 2 2 पैकी 1 2. चला मग 5 मधून 10 गेल्यास -5/2, पण इथं भाग जातो का? जात नाही. आता तिसऱ्या पदातून दुसरं पद आपण काढूया. तिसरं पद T3 वजा T2, T3 आहे 3 वजा T2 आहे 5/2, इथं लिहिले मी 5/2. सोडून घ्यायचे आपल्याला छेद आणि अंशाची तुलना करून, ज्या खाली काही नाही म्हणजे एक आहे, इथं 2 तर 2 असले पाहिजे, म्हणून 2 ना आपल्याला खालच्या आणि वरच्या संख्येला डिनोमिनेटर आणि न्यूमिनेटर या दोन्ही संख्येला आपल्याला गुणावं लागेल. म्हणून 3 दोन्ही 6, बे एक बे वजा हे जशा तशी संख्या लिहायच्या 5/2. आता दोन दोन ही संख्या सारखी आल्यामुळे आपल्याला वजाबाकी करायच्या. 6 वजा 5 वजाबाकी करू, 6 वजा 5 छेद 2, 6 मधून 5 गेल्यास 1 राहतो छेद 2. तर यानंतर आपल्याला पुढे सोडवायचं आहे. चौथ्या पदातून तिसरं पद आपल्याला काढायचं आहे. चौथ्या पदातून तिसरं पद आपण या ठिकाणी काढूया. T4 वजा T3. मग T4 किती आहे? 7/3, 7/3 वजा तिसरं पद आहे 3. छेद आणि अंशाची तुलना करून सोडूया आपण. इथं 3 1 आहे, 3 न गुणावं लागेल आपल्याला, दोन्ही संख्या सारख्या येतील. 7/3ला 7/3 वजा 3 त्रिक 9, 3 1 3, 3 त्रिक 9, 3 1 3. आता वजाबाकी करू, 7 वजा 9, 7 वजा 9, 2 3 पैकी 1 3, 7 मधून 9 गेल्यास 2 राहतात, पण कसे? वजा 2 छेद 3, मायनस 2 छेद 3. पहिल्या दोन पदामधील फरक आला मायनस 5 छेद 2, दुसऱ्या दोन पदामधील फरक आला 1 छेद 2 आणि तिसऱ्या दोन पदामधील फरक आला मायनस 2 छेद 3. म्हणजेच कुठल्याही दोन संख्येमध्ये साधारण फरक सारखा नाही, म्हणून ही क्रमिका अंकगणित श्रेणी नाही. इथे लिहायचे आपल्याला common difference are not same, therefore this sequence is not AP. साधारण फरक स्थिर नाही म्हणून ही क्रमिका अंकगणित श्रेणी नाही. अशा प्रकारे अंकगणित श्रेणी कधी ओळखायचं? जर त्यांच्यामधला कॉमन फरक जसं की मायनस 5 छेद 2, 1 छेद 2 आणि मायनस 2 छेद 3 हा जो फरक आहे, हा फरक जर सारखा आला तर समजायचं की ती क्रमिका अंकगणित श्रेणी आहे, अन्यथा ती क्रमिका अंकगणित श्रेणी नाही. अशा प्रकारे आपण हे पहिलं उदाहरण सोडवलं होतं. यानंतर आपण पुढच्या उदाहरणाकडे जाणार आहे. त्यासाठी मी इथली जागा थोडीशी साफ करून घेतोय, आपल्याला पुढचं उदाहरण सोडण्यासाठी लागेलच, म्हणून पुढचं उदाहरण सोडूया आपण.
T1 क्रमिका 0, -4, -8, -12 आहे. या क्रमिकेला आपण अगोदर नावे देऊ. T1 0 पदांचे, T2 -4, पुढचं पद आहे T3 -8 आणि त्याच्या पुढचं पद आहे T4 -12. आता याच्यामधला एक कॉमन डिफरन्स आपल्याला काढायचा आहे, साधारण फरक काढायचा आहे. T2 वजा T1, T2 -4 minus T1 0, -4 minus 0 -4, या दोन पदामधील फरक आला -4. चला पुढचं सोडूया. T3 वजा T2, तिसऱ्या पदातून दुसरं पद वजा करू, तिसरे पद -8, हे सूत्रातले मायनस T2 -4 बरोबर -8ला -8, या दोन्हीचा गुणाकार करू, चिन्हांचा वजा गुणिले वजा अधिक, अधिक 4, वजा 8 अधिक 4 -4. अशा प्रकारे या दोन पदामधील फरक आला -4. त्यानंतर आपल्याला इथं चौथ्या पदातून तिसरे पद काढायचे, T4 वजा T3, T4 आहे -12, हे सूत्रातले वजा, T3 आहे -8. सोडूया, -12ला -12, मायनस मायनस प्लस 8, 12 मधून 8 गेले -4. या दोन पदामधील फरक आला -4. जर बघितलं आपण तर प्रत्येक दोन पदामधला कॉमन डिफरन्स -4 -4 -4 हा सारखाच आलेला आहे, म्हणून इथं लिहायचे आपल्याला common difference are same, this sequence is AP, म्हणून साधारण फरक स्थिर आहे, म्हणून ही क्रमिका अंकगणित श्रेणी आहे. चला तर एक गोष्ट लक्षात आली असेल तुमच्या की अंकगणित श्रेणी अरिथमेटिक प्रोग्रेशन कशी ओळखायची. जर त्या प्रत्येक दोन पदामधील शेवटपर्यंत अंतर सारखं आलं तर समजायचं ती अंकगणित श्रेणी आहे, अन्यथा ती अंकगणित श्रेणी नाही. अशा प्रकारे आपण आणखी उदाहरणे घेऊन सोडू शकतो, परंतु आपण यानंतर तुम्हाला सोडवण्यासाठी इथं काही उदाहरण देत आहोत, ते उदाहरण तुम्ही काळजीपूर्वक सोडवायचे आहेत आणि आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपवर ते टाकायचे आहेत. मी तुम्हाला होमवर्कसाठी इथं काही उदाहरणं देतो, ते तुम्ही काळजीपूर्वक सोडवायचे आहेत. First 4 6 8 10 dash dash dash. Second for example are -5 -10 -15 -20. Third 1 by 2, 1 by 3, 1 by 4, 1 by 5 dash dash dash. Fourth, for example, 2.5, 3.5, 6.5, 7.5 dash dash dash. अशा प्रकारे चार उदाहरणं दिले, ते तुम्ही सोडवायचे आणि सोडून आपल्याला कॉमेंट करायचे आहे. अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खालील क्रमिका ही अंकगणित श्रेणी आहे का नाही ते ओळखायचे किंवा सोडवायला शिकायचे, तो आपण या ठिकाणी शिकलेले आहेत. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओतील अंकगणित श्रेणीचा हा भाग तुम्हाला नक्कीच कळाला असेल. जर कळाला असेल तर जरूर कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.